नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर सध्या सोयाबीनचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज सर्वांसाठी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की बऱ्याच ठिकाणी पावसामुळे मोठं नुकसान झालेलं होतं. त्यातच जर बघितलं तर सोयाबीनची आवकसुद्धा जी आहे बाजारात कमी येत आहे. मोठी आवक नाही, म्हणजे जेवढी आवक पाहिजे ना तेवढी आवक सोयाबीनची नाही. त्यातच बाजारभावसुद्धा म्हणावं तसे नाही. नगर जिल्ह्यामध्ये 3850 तर जास्तीत जास्त 4250 रुपये. लातूरमध्ये कमीत कमी 3950 तर जास्तीत जास्त 4433 रुपये. यानंतर जर बघितलं तर लातूरनंतर नांदेडमध्ये जर बघितलं तर कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4200 रुपयापर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर राहुरी आंबोरीमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4300 रुपये. यानंतर उदगीरमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4400 रुपयेपर्यंत. हे होते बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.